सैन्य आपसे केले ते वानर तन देखिले म्हणून पुसिले उत्तर.
उत्तर कुणाला पुसावं? जो प्रश्न करून त्याचं उत्तर देतो त्याला पुसावं. वानर तनू, वानराचं शरीर पाहिलं, काय केलं त्या प्रभू रामचंद्रानं? त्या राजा सुग्रीवाला आपलंस केलं, वाळीला मारलं आणि म्हणून तू भगवंत रूपाला दिसतोस, म्हणून हा प्रश्न केला. काय म्हणतात ऐका.
स्वागत सोगा तुझ सनात करावे माझ जरी देखसे अधिकार ओझ जीवीचे गुज तुझ सांग.
आणि म्हणून मी अनाथ आहे, अनाथाला सनाथ करण्याचं काम केलं पाहिजे. आणि माणूस कुणाला प्रश्न विचारतो? जो अंतःकरणाचा माणूस असतो त्याला गूज विचारत असतो. ज्याच्याजवळ आपलं जीवन आपलं मन खुलं करतो त्याला प्रश्न म्हणून मी प्रश्न विचारतो, ऐक उत्तर दे.
श्रीरामाचे निज कथा तापस मुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखोनी सादरता वन्नरे.
साधू कुणाला म्हणावं? समोरचा सज्जन असो या दुर्जन असो, एका समदृष्टीमध्ये पाहतो. कारण का साधूचं लक्षण आहे एका दृष्टिक्षेपामध्ये पाहणे, आणि ते काम माझ्या हनुमंताने केलं.
होय.
कोण होता माहित नव्हतं, पण मुखामधून वर्णन भगवंताचं निघतंय ना, तो साधू आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तापस मुखातली कथा माझ्या हनुमंताने ऐकली आणि काय झालं आहे का म्हणतात,
श्रीराम असता जनस्थाने रावण कपट रूपे ओणी शून्याश्रम देखोने श्रीराम पत्नी चोरेले.
कुकर्मी माणसं, अधर्मी माणसं दंडकारण्याच्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने वस्ती केली. वस्ती केल्याच्या नंतर रावणानं भिक्षेच्या रूपाने आला, शून्य अशी ती पर्णकुटी पाहिलं आणि लंके त्या रावणानं लंकेच्या राजानं सीतेचं हरण केलं म्हणतात.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीराम निघे वेगेसी मार्गी आडवे होता राक्षसांसे श्रीरामे त्यासे मारिले.
आणि म्हणून राजा रावणानं सीतेचं हरण केलं गेलं. आडवे आले भगवान परमात्मा, याचं लक्षण आहे, भगवान परमात्म्याचं कर्तव्य आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे.
होय.
सज्जनाचं रक्षण करणे, दुर्जनाचा संहार केले. भगवान परमात्म्याने त्या दुष्टांना मारलं. मग काय झालं?
वाळीने पिडोळा सुग्रीवासी हरिले श्री आणि राजा श्रीरामे मारुणी त्याशी सुग्रीवासे स्थापेले.
भगवान परमात्म्याने त्या वाईला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलं, किष्किंधेला बसवलं.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानराचे भार झाले श्रीरामाचे बद्धोपकार होणी.